Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त असा नाश्त्याचा पदार्थ. अख्ख्या मुगापासून आपण हा पदार्थ बनवणार आहोत. याला आपण अख्ख्या मुगाचे patis असेही म्हणू शकतो. हे patis लहान मुलांना तर अतिशय आवडतात. तर चला बनवूया कसे बनवायचे ते. प्रथम मी एका चाळणीमध्ये 2 वाटी इतका गव्हाचे पीठ घेतलेले आहे. प्रथम गव्हाचे पीठ छानपैकी चाळून घ्यायचे आहे. चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. त्याचबरोबर 2 चमचे घरचे तूप टाकणार आहे. तूप व मीठ टाकल्यानंतर एक पळी यामध्ये तेल टाकणार आहोत. तेल टाकून झाल्यानंतर हे सगळे मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे. अगदी हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता ज्याप्रमाणे चपातीची कणिक मळतो त्या पद्धतीने हे पीठ छानपैकी मळून घ्यायचे आहे. हे पीठ जास्त घट्टही मळायचे नाही किंवा जास्त पातळही मळायचे नाही. अगदी योग्य पद्धतीने ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी मळतो त्या पद्धतीनेच ही कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक छानपैकी मळून घ्यायची आहे व आपली स्टफिंगची तयारी करून घ्यायची आहे. तोपर्यंत ही कणिक छानपैकी भिजली जाते. आता ही कणिक अशा प्रकारे मळून घेतलेली आहे व आता त्याच्यावर एक ओले कापड, सुती असावे ते सुती कापड यावर झाकून ठेवायचे आहे. या ठिकाणी स्टफिंगसाठी 1 बाउल इतके मूग घ्यायचे आहे हिरवे व एक साल काढलेला बटाटा घ्यायचा आहे. आता इकडे मसाल्याची तयारी करायची आहे. त्यासाठी आता आपण कोणकोणता मसाला घेणार आहे ते पाहूया. या ठिकाणी आपण पुदिना, जिरे मोहरी, हळद व कसुरी मेथी, त्याचबरोबर जिरे पावडर, थोडासा ओवा घ्यायचा आहे, काजूचे तुकडे घ्यायचे आहेत, त्याचबरोबर कोथिंबीरही घ्यायची आहे, एक चीज स्लाइस घ्यायचा आहे, धने घ्यायचे आहेत अख्खे आणि chilli flakes आणि oregano घ्यायचे आहे, किसलेले आले 2 पाकळ्या लसणाच्या किसून घ्यायच्या आहेत व 2 ते 3 मिरच्या कापून घ्यायच्या आहेत, चाट मसालाही घ्यायचा आहे व त्याचबरोबर चवीनुसार मीठही टाकण्यासाठी घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण जे धने घेतलेले आहेत अख्खे ते थोडेसे क्रश करून घ्यायचे आहेत खलबत्त्यामध्ये.
या कच्च्या धन्याचा फ्लेवर अतिशय छान येतो. या पद्धतीने जर क्रश करून आपण यामध्ये टाकले तर याची टेस्ट अतिशय छान येते. थोडीफार कचोरीसारखी टेस्ट याला येते यामुळे. हे कोरिएंडर छान क्रश करून झालेले आहे. आता मूग छानपैकी शिजलेले आहे. मूग शिजवतानाच थोडेसे मीठ टाकलेले आहे. आता या पद्धतीने हे चाळणीमध्ये काढायचं आहे. चाळणीमध्ये काढल्यामुळे यातील पाणी सगळे निथळले जाईल व आपले स्टफिंग कोरडे होण्यास मदत होईल. आता एका कढईमध्ये परत 2 चमचे तूप टाकायचं आहे व आपण कट करून घेतलेले काजू यामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी थोडासा हलका लालसर रंग येईपर्यंत हे काजू फ्राय करून घ्यायचे आहेत. तूप छान कडलेले असल्यामुळे हे काजू अतिशय पटकन फ्राय होतात. ते काजू करपू नये याची काळजी घ्यायची आहे. लगेचच हे काजू काढून घ्यायचे आहे व त्या सेम कढईमध्ये आता जिरे मोहरी, त्याचबरोबर कट करून घेतलेली मिरची, आलं आणि लसूण ही याच वेळी टाकायचं आहे व छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. कसुरी मेथीही यामध्ये टाकायची आहे. जिरा पावडर आणि धना पावडर आणि आपण घेतलेले ओवा साधारणपणे सपाट 1 चमचा यामध्ये टाकायचा आहे व तेही छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहे. आता यामध्ये chilli flakes आणि oregano टाकायचा आहे यावेळेला. आता जे आपण उकडून घेतलेले आहे ते मूगही यामध्ये टाकून छानपैकी फ्राय करून घ्यायचं, सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक बटाटा उकडून घेतला आहे, तोही छानपैकी चिरून यामध्ये टाकायचा आहे. मूग व बटाटा थोडासा ओव्हर बॉइल्डच करायचा आहे, जास्त शिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मूग शिजताना आपण मीठ टाकलेले आहे त्यामुळे चवीनुसारच मीठ टाकायचं आहे, नाहीतर जास्त खारट होऊ शकते. आता हे छानपैकी हलवून घ्यायचं आहे. बटाटा एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. पुदिन्याचे पाने कट करून यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर कोथिंबीरही यामध्ये कट करून टाकायचे आहे. आता आपण क्रश करून घेतलेला धना यामध्ये टाकायचा आहे.
थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे याची टेस्ट छानपैकी बॅलन्स राहते. आता ह्या सगळ्या गोष्टी छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता हे छानपैकी हलवून घेतल्यानंतर आता यामध्ये जे आपण फ्राय करून घेतलेले काजूचे तुकडे आहेत तेही यामध्ये अगदी शेवट टाकायचे आहेत. आता तेही छान मिक्स करून घ्यायचे आहे व आता 1 चमचा चाट मसाला यामध्ये टाकायचा आहे. चाट मसाला टाकल्यामुळे अतिशय छान टेस्ट येते, अगदी चटपटीत असे होते. थोडासा याला इटालियन डिशचा टच बनवण्यासाठी 1 क्यूब चीज किसून टाकायचे आहे. चीज म्हणजे लहान मुलांच्या आवडीचा विषय, त्यामुळे आवश्यक यामध्ये 1 क्यूब चीज किसून टाकावे. चीज हे लगेच मेल्ट होते, त्यामुळे आता हे मिश्रण आपले तयार झालेले आहे. चीजही छान मिक्स झालेले आहे, टेस्टही छान आलेली आहे. स्टफिंग थोडं थंड होत आहे तोपर्यंत आता आपण कणिक छानपैकी मळून घेणार आहोत व त्याचे एकसारखे गोळे बनवून घेणार आहोत. आपण 2 वाटी कणिक भिजवली होती, त्याचे आता एकूण 8 ते 9 इतके गोळे तयार झालेले आहेत. त्याचे सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत व त्यावर परत ओले कापड असे टाकायचे आहेत आणि लागेल तसा एक एक करून तो गोळा घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने चपाती लाटून घेतो त्या पद्धतीने त्याला वरती पीठ लावून हा गोळा छान पातळ असा लाटून घ्यायचा आहे. आता याला जशी आपण चपातीला घडी करतो त्या पद्धतीने घडी न करता डायरेक्ट चपाती त्याची लाटून घ्यायची आहे. ही पहा, आपली चपाती लाटून तयार झालेली आहे. तर आता आपण याला वरून तूप लावणार आहोत. तूप लावल्यानंतर ते हाताने एकसारखे करून घ्यायचे आहे व त्यावर कोरडे पीठ टाकायचे आहे व त्याला अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने घडी करून घ्यायचे आहे. त्याला अशी फोल्ड केल्यानंतर परत त्याला वरून तूप लावून घ्यायचं आहे व थोडंसं पीठ वरून स्प्रिंकल करायचं आहे. अशा पद्धतीने जर घडी केली तर आपल्याला त्याचे वरचे कवर अतिशय छान क्रिस्पी तयार होते.
आता ह्याचे छान रोल करून घेणार आहोत. चपातीला घडी करून झालेली आहे. आता छानपैकी याला रोल करून घ्यायचे आहे. रोल करत असताना अतिशय छान पद्धतीने दाबायचे आहे, नाहीतर आपले ज्या वेळेला पुरी लाटतो त्यावेळेला स्टफिंग बाहेर येऊ शकते. त्यामुळे अतिशय छान पद्धतीने हा रोल बनवून घ्यायचा आहे. जास्त दाबायचाही नाही, नाहीतर आपली घडी छान दिसणार नाही. आता या पद्धतीने एक एक करून पुरी लाटून घ्यायची आहे. इथे मी पुरी लाटलेली आहे. मुगाचे स्टफिंग आता आपण यामध्ये भरून घेणार आहोत. एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये ती पुरी ठेवलेली आहे व त्यात स्टफिंग टाकून घ्यायचे आहे व वरून असे सगळे त्याचे काठ जोडायचे आहेत व छान असे पॅटी तयार करायचे आहे. ती दाबून तशाच पद्धतीने बाकीच्याही patis करून घ्यायचे आहेत. आता ह्या एक एक करून पॅटी तयार करायच्या आहेत. बाकीच्याही याच पद्धतीने पॅटी करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला जसा हवा तसा शेप आपण करू शकतो. याचा आपण मोदकसारखाही शेप करू शकतो किंवा आपण मोमोजसारखेही हे बॅटर स्टफ करून मोमोजसारखेही बनवू शकतो. आपल्याला ज्या आकाराचे बनवायचे आहे त्या आकाराचे बनवू शकतो. आता छानपैकी तेल कडलेले आहे. अतिशय जास्त कडवायचं नाही आहे तेल, थोडंसं मंद आचेवरच हे patis छान प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे पॅटी आपली छानपैकी छान तांबूस लालसर रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. स्टफिंग बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अतिशय शांतपणे ही पॅटी फ्राय करून घ्यायची आहे. तर आता लालसर रंग आलेला आहे, तर ती एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे बाकीचेही तळून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही आजची न्यू रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आज हा नाश्त्याचा पदार्थ आपला रेडी आहे आणि पौष्टिकही आहे. ही पॅटी आपण टोमॅटो सॉसबरोबर खायला द्यायची आहे. टोमॅटो सॉसबरोबर खूप छान लागते. टोमॅटो सॉस हा गोड असतो आणि ही पॅटी थोडी तिखट लागते, त्यामुळं तिखट आणि गोड कॉम्बिनेशन खूप छान लागते.
पहा, छान क्रिस्पी अशी झालेली आहे. एक पॅटी अशी ओपन करून दाखवणार आहे. पहा, अगदी सॉफ्ट आणि क्रिस्पी झालेली आहे. टेस्ट तर अतिशय भन्नाट झालेली आहे. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी करून पहा आणि आवडली तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुगाचे स्टफिंग असेच खाल्ले तरी छान लागते. तर नक्की कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी वाटली ती. माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.